नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पुण्यातील सगळ्यात मोठ्या श्री स्वामीनारायण मंदिरामध्ये. मंदिराच्या बाहेर आता आपण पोहोचलेलो आहोत. इथे जो मोठा गेट दिसत आहे पहिला, तो बंद असतो, त्यामुळे इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे. तिथून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश आहे. हे मंदिर कात्रज हायवेपासून जवळच नर्हे आंबेगाव या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी पुण्याहून डायरेक्ट बसेस नाही आहेत, तर तुम्ही कात्रज किंवा नरेगाव इथपर्यंत येऊ शकता आणि पुढे तुम्ही पुढचा प्रवास ऑटोने करू शकता. ओला, उबर किंवा प्रायव्हेट व्हेकलने तुम्ही इथे येऊ शकता. आज आम्ही वीकेंडच्या दिवशी आलेलो आहोत, ते पण संध्याकाळच्या वेळी, त्यामुळे इथे भरपूर गर्दी आहे. ट्रॅफिक पण तुम्हाला दिसतच असेल. पण तुम्ही जर मधल्या डेजना आलात किंवा सकाळच्या वेळी आलात तर इथे एवढी गर्दी तुम्हाला भेटणार नाही आहे. तर इथे पुढे जाऊन उजव्या साईडला फोर व्हीलर पार्किंग आहे. एक मिनिट, इथून मी तुम्हाला मंदिराचा व्ह्यू पण दाखवते. किती सुंदर व्ह्यू आहे बघा, किती सुंदर मंदिर आहे. तर लवकरच तिथे तुम्हाला घेऊन जाते मी, पार्किंग करून येऊया. इथे समोर जो क्यू आर कोड दिसत आहे ना, त्यावरून तुम्ही स्वइच्छेने पार्किंगसाठी देणगी देऊ शकता. मात्र पार्किंगसाठी इथे कोणतेही शुल्क आकारले जात नाही, पार्किंग पूर्णपणे फ्री आहे. आणि बघू शकता इथे भरपूर जागा पार्किंगसाठी अवेलेबल आहे. आता आपण जाऊया रस्त्याच्या पलीकडे मंदिर आहे. तर इथे बघू शकता या साईडला टू व्हीलर पार्किंग आहे. अजून पुढे गेल्यावर इथे स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी वगैरे आहे. आणि दुसऱ्या बाजूला रस्त्याच्या वरच्या बाजूला इथे प्रमुख स्वामी प्रार्थनागृह आहे. इथे बोर्डवर दिलेलं आहे मंदिर दर्शन, नीलकंठ अभिषेक मंडप, विनामूल्य बूट हाऊस, भेटवस्तू आणि पुस्तकांचा स्टॉल आणि प्रेमवती उपहारगृह. तर चला बघू आतमध्ये आपल्याला काय काय भेटतं. इथे मंदिराच्या एंट्रीलाच फूड स्टॉल पण लागलेला आहे. आता पुढे जाऊया, गर्दी तर खूपच दिसत आहे.
श्री स्वामीनारायण हे हिंदू धर्मातील स्वामीनारायण संप्रदायाचे संस्थापक आहेत. ते भगवान विष्णूचे अवतार आहेत. योगी व तपस्वी स्वामीनारायण यांच्या शिकवणीवर आधारित अक्षर पुरुषोत्तम दर्शन या आध्यात्मिक श्रद्धेचे पालन या मंदिरात होते. संपूर्ण जगभरामध्ये अशी भरपूर मंदिरे बांधली गेलेली आहेत. भारतातील सगळ्यात मोठे स्वामीनारायण मंदिर अक्षरधाम दिल्ली येथे आहे. पुण्यामध्ये हे मंदिर दोन हजार सतरा साली B A P S Swaminarayan संस्थेद्वारे बांधण्यात आलेले आहे. अवघ्या चोवीस महिन्यामध्ये याचे बांधकाम पूर्ण केले गेले होते. संपूर्ण मंदिरामध्ये दगडाचे अगदी सुंदर बारीक कोरीव नक्षीकाम केलेले आहे. चला तर आता मी मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येते. या ठिकाणी आतमध्ये मोबाईल फोन किंवा कॅमेरा वापरण्यास अलाउड नाही आहे. तुम्ही नेऊ शकता, पण तुम्ही तिथे कोणतेही छायाचित्र किंवा रेकॉर्डिंग करू शकत नाही किंवा मोबाईल फोन वापरू देखील शकत नाही. इथे मंदिरासाठी कोणतेही प्रवेश फी आकारली जात नाही. मंदिराच्या आतमध्ये श्री स्वामीनारायण त्याचप्रमाणे इतर अनेक संत आणि देवता यांच्या मूर्तींची स्थापना करण्यात आलेली आहे. मंदिर सकाळी आठ ते दुपारी बारा आणि संध्याकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते. मंदिरातील अभिषेक मंडपामध्ये तुम्ही मनातील सर्व इच्छापूर्तीसाठी आणि सुख शांती समाधानासाठी प्रार्थनाही करू शकता. तर हे मंदिर प्राचीन भारतीय शिल्पशास्त्रानुसार बांधले गेलेले आहे. यामध्ये स्टीलचा अजिबात वापर केला गेला नाहीये. मंदिराची रचना अशा प्रकारची आहे की भूकंप जरी झाला तरी या मंदिराला धक्का सुद्धा लागणार नाही. लाल दगडापासून हे राजस्थानी पद्धतीचे बांधकाम केले गेलेले आहे. मंदिराच्या आतमध्ये तसेच बाहेरील परिसरामध्ये कमालीची स्वच्छता आढळते. तर एकंदरीतच मंदिर, आजूबाजूचा परिसर आणि देवतांचे दर्शन घेऊन झाल्यावर मन खूप प्रसन्न होतं. मंदिराच्या बाजूलाच इथे बाहेर मुलांसाठी खेळण्यासाठी अशा प्रकारे सोय आहे. तर सुट्टीच्या दिवशी आपण जेव्हा लहान मुलांना घेऊन येतो ना, तेव्हा मुले पण खूप खुश होतात.
बाजूला इथे पुस्तके आणि भेटवस्तू शॉपी आहे, तर इथे तुम्ही खरेदी करू शकता. मंदिराच्या एंट्री गेटलाच इथे प्रेमवती उपहारगृह आहे. तर या ठिकाणी तुम्हाला खाण्यापिण्याचे भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. बाहेरचा डबा किंवा बाहेरचे खाद्यपदार्थ मंदिरामध्ये घेऊन जायला मनाई आहे. इथून बघा, मंदिराचा तुम्हाला व्ह्यू दाखवते. आता थोड्याच वेळात इथे लाईट्स लागणार आहे आणि मंदिर वेगवेगळ्या प्रकाशामध्ये मस्तपैकी झळकणार आहे. आणि मंदिराचा जो व्ह्यू आहे ना, वेगवेगळ्या बदलत्या लाईटमध्ये हे मंदिर संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी खूपच छान दिसतं. म्हणजे जो नजारा असतो ना, तो बघण्यासारखा असतो. तर पुण्यामध्ये आलात किंवा पुण्यामध्ये राहत असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.